नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका खूप सुंदर आणि महत्त्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत. सातवा अध्याय, ज्ञान विज्ञानी योग.
हो, आणि आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार ज्ञानेश्वरीतही हा विषय याच नावाने आणि खूप विस्ताराने सांगितलाय.
अगदी. आजचा आपला उद्देश काय आहे, तर हे समजून घेणं की नुसतं पुस्तकी ज्ञान म्हणजे ज्ञान आणि प्रत्यक्ष अनुभव म्हणजे विज्ञान.
यातला फरक काय आहे?
बरोबर. आणि मग ईश्वराचं खरं स्वरूप काय, भक्तीचा मार्ग किती महत्वाचा आहे आणि ती मायाशक्ती जी आपल्याला खरं काय ते विसरायला लावते.
हो, ती कशी काम करते, हे सगळं आपण जरा सोप्या भाषेत उलगडून पाहूया.
हो, आपल्याकडे यासाठी एक चांगला स्रोत आहे, ज्यात भगवद्गीतेतल्या मूळ कल्पना आहेत, ज्ञानेश्वरीतल्या समर्पक ओव्या आहेत
आणि रोजच्या जगण्यातली उदाहरणं पण आहेत, ज्यामुळे विषय अजून सोपा वाटतो.
तो सुरुवात करूया ईश्वराच्या मूळ स्वरूपाने. श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात? ते म्हणतात, हे अर्जुना, मीच सगळ्या विश्वाचा उगम आहे आणि लय पण आहे. माझ्याशिवाय काही अस्तित्वात नाही. वाक्य साधं वाटलं तरी अर्थ खूप मोठा आहे, नाही का?
अगदी बरोबर. म्हणजे कसं की हे सगळं विश्व, यातली प्रत्येक वस्तू, प्रत्येक जीव, अगदी आपले विचार, भावना, या सगळ्यांचा मूळ स्रोत, तो आधार म्हणजे ईश्वर.
अच्छा.
जणू एकाच धाग्यात सगळे मणी ओवलेत, तसं हे जग ईश्वरातच आहे आणि त्याच्यामुळेच टिकून आहे. त्याच्याशिवाय कशालाच अस्तित्व नाही.
आणि ज्ञानेश्वरीतली ती ओवी, जैसा कांजळोनी अग्नी,
हो हो, किती समर्पक आहे ती.
तोची पावका दिसे, तैसा हा संसार माझ्याविण नाही. याचा नेमका अर्थ कसा घ्यायचा?
म्हणजे बघा, जसा अग्नी असतो की नाही लाकडात किंवा इंधनात, तो असतो तिथेच, पण वेगळा दिसतो किंवा इंधन जळल्यावर तो प्रकट होतो. तसाच हा संसार, हे जग माझ्यामुळेच आहे, माझ्याशिवाय ते नाही आहे.
म्हणजे जगाचा कण न कण परमात्म्याने व्यापलाय.
बरोबर.
म्हणजे जसं आपल्या स्रोतात उदाहरण आहे, मातीशिवाय माठ असूच शकत नाही. माठाला आकार वेगळा असेल, पण त्याचा आधार मातीच.
अगदी. तसंच या जगाचं मूळ ईश्वर आहे. हे जे काही दिसतंय आपल्याला, डोंगर, नद्या, झाडं, माणसं, सगळं काही,
ही सगळी त्या एकाच चैतन्याची वेगवेगळी रूपं आहेत.
हो, आणि हे कळणं, ही जाणीव होणं, हे झालं ज्ञानाच्या दिशेने पहिलं पाऊल. पण फक्त हे असं बौद्धिक पातळीवर समजणं पुरेसं आहे का?
नाही. आणि इथेच येतो ज्ञान आणि विज्ञानातला फरक.
बरोबर.
गीतेनुसार देवाला जाणायला फक्त शास्त्रज्ञान म्हणजे पुस्तकी माहिती पुरेशी नाही, ती गोष्ट प्रत्यक्ष अनुभवायला हवी.
ज्याला विज्ञान म्हटलंय.
हो, विज्ञान. पण ही अनुभूती, हा साक्षात्कार कसा मिळणार?
इथेच भक्तिमार्गाचं महत्त्व येतं. ज्ञान म्हणजे काय? माहिती मिळवणं, एखादी कल्पना समजून घेणं.
उदाहरणार्थ, साखर गोड असते हे वाचलं किंवा ऐकलं, हे झालं ज्ञान.
बरोबर.
पण प्रत्यक्ष साखर खाऊन तिची गोडी अनुभवणं, ते झालं विज्ञान.
अच्छा.
तर गीतेनुसार आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या म्हणण्यानुसार सुद्धा ईश्वराच्या बाबतीतली ही जी प्रत्यक्ष अनुभूती आहे, ती फक्त आणि फक्त शुद्ध निर्मळ भक्तिभावातूनच शक्य आहे.
म्हणजे हा तर्क किंवा बुद्धी यांच्या पलीकडचा अनुभव आहे.
अगदी.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ना, माझा भक्त भावे जेवी होईल तेवी मी तयास प्रगट होईल. किती सुंदर आश्वासन आहे.
हो ना, म्हणजे भक्ताचा जसा भाव असेल तसा ईश्वर त्याला प्रतिसाद देतो.
म्हणजे ईश्वराचा अनुभव ही काही बौद्धिक कसरत नाहीये.
नाही नाही, तो हृदयाचा, भावनेचा, श्रद्धेचा विषय आहे. जसं स्त्रोतात म्हटले, एखादं लहान मूल कसं आईला हाक मारतं, अगदी निरागसपणे, पूर्ण विश्वासाने, तेव्हा आई बाकी सगळं सोडून त्याच्याकडे धावते. तसंच भक्त जेव्हा अगदी तळमळीने शुद्ध मनाने देवाला साद घालतो, तेव्हा त्याला ईश्वराच्या अस्तित्वाची, त्याच्या कृपेची प्रचिती येतेच.
तेव्हा
हाच तो विज्ञानाचा भाग आहे, प्रत्यक्ष अनुभवाचा.
आता इथे एक खूप इंटरेस्टिंग आणि थोडी गूढ वाटणारी संकल्पना येते, माया.
माया.
भगवंत स्वतः सांगतायत की त्यांच्या दोन प्रकृती आहेत. एक अपराम म्हणजे जड प्रकृती, ज्यात पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार येतात.
अच्छा. बरोबर, 8 घटक.
आणि दुसरी पराप्रकृती, जी चेतन आहे, म्हणजे आत्मशक्ती किंवा जीव, ज्यामुळे हे जड जग आपल्याला चैतन्यमय वाटतं.
हो, आणि हे सगळं विश्व याच जड म्हणजे अपरा आणि चेतन म्हणजे पराप्रकृतीच्या संयोगाने चालतं. आणि इथे माया ही संकल्पना खूप महत्वाची ठरते. आपण अनेकदा माया म्हणजे भ्रम किंवा जे नाही ते असं समजतो.
हो, तसाच अर्थ घेतला जातो सहसा.
पण गीतेनुसार माया ही भगवंताचीच एक अचिंत्य, म्हणजे आपल्या बुद्धीच्या पलीकडची त्रिगुणात्मक सत्व, रज, तम गुणांनी युक्त अशी दैवी शक्ती आहे.
अच्छा, ती देवाचीच शक्ती आहे.
हो.
हो.
तिचं काम काय, तर आपल्याला जे खरं शाश्वत सत्य आहे, म्हणजे ईश्वर, आत्मा, ते विसरायला लावणं.
आणि
आणि जे नश्वर आहे, बदलणार आहे, म्हणजे हे जग, आपलं शरीर, भौतिक वस्तू, नातेसंबंध, हेच खरं आणि महत्वाचं आहे असं भासवणं.
म्हणूनच ज्ञानेश्वरीत म्हटलंय, माझी माया अगाध, ती जेवी धरिती तेवी जीव चुकला भ्रम करीती.
बरोबर. म्हणजे इतकी प्रभावी आहे ही माया की तिच्या प्रभावाखाली आलेला जीव आपलं मूळ स्वरूप विसरतो
आणि या जगाच्या खेळात अडकून पडतो.
पण ही नक्की काम कशी करते?
हेच तर, म्हणजे जसं स्त्रोतात जादूगराचं उदाहरण दिलंय.
हो.
जादूगर काय करतो? हात चलाखीने किंवा नजरबंदीने आपल्याला नसलेली वस्तू दाखवतो किंवा वस्तूचं रूप बदलून दाखवतो.
आणि आपण क्षणभर खरं मानतो ते.
अगदी. तशीच ही माया आपल्याला या जगातल्या क्षणिक गोष्टींमध्ये, सुखांमध्ये गुंतवून ठेवते. अच्छा.
हे जग, यातले संबंध, यश अपयश हेच सगळं काही आहे असं आपल्याला वाटायला लावते. आणि जे खरं चिरंतन सुख आहे,
जे परमात्म्याच्या जाणीवेत आहे,
हो, त्यापासून आपल्याला दूर नेते.
बापरे! मग या मायेच्या जाळ्यातून, या प्रभावातून बाहेर कसं पडायचं? ईश्वराचं खरं स्वरूप ओळखायचं तरी कसं? भगवंत स्वतःच काही उपाय सांगतात का?
हो, सांगतात ना. भगवंत म्हणतात की त्यांची ही जी त्रिगुणात्मक माया आहे ती पार करणं खूप कठीण आहे. पण त्याच श्लोकात ते आश्वासन पण देतात की जे अनन्य भावाने, म्हणजे दुसरं काही नाही, फक्त मलाच शरण येतात, ते ही माया सहजपणे तरून जातात.
काय? ते
म्हणजे पुन्हा उत्तर काय आलं?
भक्ती.
अगदी. भगवंताला शरण जाणं हाच मायेच्या पलीकडे जाण्याचा एकमेव राजमार्ग आहे.
आणि ज्ञानेश्वर महाराज पण हेच सांगतात, भजनी लागे जया तयाचा उद्धार, मायाग्रंथी छेदे श्रीहरी.
बरोबर. जो मनापासून भक्ती करतो त्याचा उद्धार होतो आणि त्याच्या मनावरची मायेची जी घट्ट गाठ आहे
ती प्रत्यक्ष भगवंतच सोडवतात.
हो. इथे आणखी एक सुंदर उदाहरण आहे स्त्रोतात. जसं नदी किंवा मोठा जलाशय पार करायला माणूस होडीचा आधार घेतो, तसा हा भवसागर म्हणजे हा संसार आणि त्यातली माया हे पार करण्यासाठी भक्त जर ईश्वर भक्तीच्या नौकेत बसला तर तो हा प्रवास सहज आणि सुरक्षितपणे पूर्ण करू शकतो.
हो, तर तो सहज पार करतो.
म्हणजे भक्ती हा फक्त मायेतून बाहेर पडण्याचा उपाय नाहीये, तर ती ईश्वर स्वरूपाशी एकरूप होण्याचा पण मार्ग आहे.
तर म्हणजे भक्ती हे साधन पण आहे आणि साध्याकडे घेऊन पण जाते. पण मग भक्ती कोण करतं? म्हणजे सगळे एकाच कारणासाठी किंवा एकाच प्रकारे भक्ती करतात का?
नाही नाही. श्रीकृष्ण स्वतः सांगतात की चार प्रकारचे लोक माझी भक्ती करतात. त्यात विविधता आहे.
अच्छा, कोण कोण?
पहिले आहेत आर्तभक्त, जे संकटात आहेत, दुखी आहेत, त्या दुःखातून सुटका व्हावी म्हणून देवाला आळवतात. दुसरे
दुसरे आहेत अर्थार्थी भक्त, ज्यांना काहीतरी हवं आहे, संपत्ती, यश किंवा अजून काही भौतिक इच्छा, त्या पूर्ण करण्यासाठी ते भक्ती करतात.
ठीक आहे.
आणि तिसरे?
बद्दल, जीवनाच्या रहस्याबद्दल जाणून घ्यायची तीव्र इच्छा असते.
ते ज्ञानाच्या शोधात असतात.
हो, म्हणून ते भक्ती करतात. आणि चौथे, जे सर्वश्रेष्ठ मानले जातात,
ते म्हणजे ज्ञानी भक्त.
बरोबर.
ज्ञानी भक्त सर्वश्रेष्ठ का? त्यांना असं काही विशेष कळलेलं असतं?
याचं कारण खूप महत्वाचं आहे.
ज्ञानी भक्ताला ईश्वराचं खरं स्वरूप कळलेलं असतं. त्याला हे समजलेलं असतं की ईश्वरच एकमेव सत्य आहे आणि बाकी सगळं कसं आहे? क्षणभंगूर आहे. त्यामुळे त्याची भक्ती ही कुठल्या अपेक्षेपोटी नसते. त्याला ना दुःखातून सुटका हवीये, ना काही मिळवायचं आहे, ना केवळ जिज्ञासा आहे.
मग काय हवंय त्याला?
त्याला फक्त आणि फक्त ईश्वर हवा असतो. त्याच्या प्रेमासाठी, त्याच्याशी एकरूप होण्यासाठी तो भक्ती करतो. त्याची भक्ती निरपेक्ष असते, म्हणजे अहेतुकी.
अहेतुकी म्हणजे विनाकारण, विनाहेतू.
हो, त्यात कशाचीही अपेक्षा नसते. केवळ शुद्ध प्रेम आणि शरणागती. म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतायत की ज्ञानी भक्त मला अत्यंत प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे.
हे खूप खोलवरच आहे. म्हणजे ज्ञानी भक्ताचा देवाशी असलेला संबंध हा गरजेपोटी किंवा देवाणघेवाणीचा नसतो.
नाही.
तो केवळ प्रेमाचा आणि एकरूपतेचा असतो. तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय घ्यायचं? काय सार आहे याचं?
थोडक्यात काय, तर आपण पाहिलं की या अध्यायानुसार ईश्वरच या विश्वाचा आधार आहे, उगम आहे आणि लय पण आहे. त्याच्याशिवाय काहीच नाही.
बरोबर.
त्याचीच एक अद्भुत शक्ती माया आपल्याला खरं काय ते विसरायला लावते आणि या नश्वर जगात अडकवून ठेवते. या मायेच्या प्रभावातून बाहेर पडण्याचा आणि ईश्वराच्या खऱ्या स्वरूपाची अनुभूती घेण्याचा, म्हणजे विज्ञान मिळवण्याचा खात्रीचा मार्ग म्हणजे अनन्य भक्ती.
आणि भक्तांमध्ये सुद्धा.
ज्ञानी भक्त सर्वश्रेष्ठ, कारण त्याची भक्ती कुठल्याही स्वार्थाशिवाय, निरपेक्ष आणि फक्त शुद्ध प्रेमापोटी असते.
अगदी. ज्ञान आपल्याला दिशा दाखवतं, काय खरं काय खोटं हे समजावतं, पण फक्त नकाशा असून भागत नाही ना?
नाही, प्रत्यक्ष प्रवास करावा लागतो.
आणि तो प्रवासाचा अनुभव म्हणजे विज्ञान. ते भक्तीतूनच शक्य होतं. हीच भक्ती आपल्याला मायेच्या पलीकडे नेते आणि ईश्वराच्या अनुभवापर्यंत पोहोचवते.
खरंय.
ज्ञान आणि भक्ती यांचा हा संगम या अध्यायात खरंच खूप सुंदर रीतीने मांडला आहे.
आपल्या स्रोतामध्ये शेवटी एक खूप छान दृष्टांत दिला आहे, जो या सगळ्याचं सार सांगतो एक प्रकारे.
कोणता?
जसा अथांग समुद्र असतो की नाही, तो सगळ्या नद्यांना, लहान असो, मोठी असो, स्वच्छ असो, गढूळ असो, काही भेद न करता आपल्या पोटात सामावून घेतो.
हो, बरोबर.
तसाच ईश्वर सुद्धा सगळ्या प्रकारच्या भक्तांना, मग त्यांचा हेतू काहीही असो, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी, तो मोठ्या मनाने स्वीकारतो आणि आपल्यात सामावून घेतो.
वा.
कृपा सगळ्यांवरच होते. फरक इतकाच की ज्ञानी भक्ताला त्या कृपेशिवाय दुसरं काही नको असतं.
खरंच खूप सुंदर विचार आहे हा. ज्ञान दिशा दाखवतं, पण त्या दिशेने प्रत्यक्ष पाऊल टाकायला लावणारी शक्ती म्हणजे भक्ती.
आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने करायला हवा असं मला वाटतं.
कोणता?
आपण ज्ञान म्हणजे इंटेलेक्च्युअल अंडरस्टँडिंग आणि विज्ञान म्हणजे एक्सपिरियन्शियल नॉलेज यातला फरक पाहिला.
हे असं बौद्धिक पातळीवर समजून घेणं महत्त्वाचं आहेच, पण याच्या पलीकडे जाऊन तो प्रत्यक्ष अनुभव, ते विज्ञान आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात इतक्या जबाबदाऱ्या असताना कसं आणता येईल?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
मायेच्या जगात वावरत असताना शरण जाणे किंवा भक्ती करणे याचा आपल्यासाठी व्यावहारिक अर्थ काय असू शकतो? तो फक्त देवळात जाण्यापुरता मर्यादित आहे की आपल्या प्रत्येक कामात, प्रत्येक विचारात तो भाव आणण्याचा प्रयत्न करणं आहे?
यावर प्रत्येकाने स्वतःच्या अनुभवाच्या आणि आकलनाच्या पातळीवर विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच.